लाडकी बहीण योजना आज पाच तारीख आहे आणि आज खूप महत्त्वाची एक अपडेट घडलेली आहे. थोड्या वेळापूर्वी आदितीताई तटकरे महिला बाल कल्याण मंत्री यांनी स्वतः एक स्टेटमेंट दिलेलं आहे, एकवीसशे रुपये एप्रिल महिन्यापासून मिळणार का नाही यावर पहिल्यांदाच त्याला आपण म्हणूयात सरकारने थोडंसं जरा एक पाऊल मागच घेतलं असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण की एप्रिलपासून मिळणं अपेक्षित होतंच, सर्वांनाच अपेक्षित होतं, पण सरकार आता एप्रिलपासून एकवीसशे रुपये देणार नाही. तर त्याबद्दल आदितीताई तटकरे काय म्हणाले हे तर आपण जाणून घेणारच आहोत. म्हणजे थोडक्यात आता मला एक तर कळत आहे की पंधराशे रुपयेच मिळणार आहेत, पण काही लाडक्या बहिणी म्हणतात ठीक आहे पंधराशे तर पंधराशे, हा काही लाडक्या बहिणी म्हणतात नाही नाही एकवीसशे रुपयेच म्हणायला मिळायला पाहिजे होते, कारण की एकवीसशे रुपये म्हणलं होतं ना सरकार, तर त्यामुळे एकवीसशे रुपयेच मिळायला पाहिजे होते. परंतु यावर आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे, त्यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये खूप महत्त्वाचं एक विधान वक्तव्य केलेलं आहे. कशाच्या संदर्भात, एकवीसशे रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना द्यायचा का नाही आणि कधीपासून देणार या संदर्भात. आपल्याला माहीत असेल बघा की जुलैला ही योजना चालू झाली, जुलै ते मार्च म्हणजे एकूण नऊ महिन्याचा कालावधी, आणि नऊ महिन्यापासून जर तुम्हाला जुलैचा किंवा एकतीस ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तर आतापर्यंत तुमच्या खात्याला सात तारखेला जे काही पैसे येतील तर ते तीन हजार रुपये जर मी याच्यामध्ये गृहीत धरले तीन हजार रुपये, तर एकूण पैसे मिळाले असतील तुम्हाला त्यावेळेस म्हणजे सात तारखेला, तर ते म्हणजे साडे तेरा हजार रुपये. लक्षात ठेवा, सात तारखेला तुमच्या खात्यामध्ये कोणीही चिंता करू नका, हंड्रेड पर्सेंट पैसे येतील. काही काही लोकांना असं वाटत असेल, सकाळी काही काहींनी अशा पण कमेंट टाकल्या की सर फेक न्यूज द्यायला आज पण वितरण झालेलं आहे. तर काय असतं माहिती आहे का की कुणाच्या तरी मनाला समाधान वाटावं यासाठी इथे चुकीची अफवा किंवा न्यूज दिल्या जात नाही, हे लक्षात ठेवा. असो, मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात, तो म्हणजे काय की तीन हजार रुपये जे सात तारखेला तुम्हाला मिळणार आहे तर ते तीन हजार प्लस संपूर्ण महिन्यांचा आपण जर गणित जर मांडलं तर एकूण साडेतेरा हजार रुपये तुम्हाला तुमच्या आठ तारखेच्या सकाळी मॉर्निंगला तुमच्या खात्यामध्ये सर्व गणित जर मांडला तुम्ही एकतीस ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तर तेवढे पैसे जमा झालेले दिसतील. पण या मार्च महिन्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांना असं वाटू लागलं की एप्रिलपासून मात्र एकवीसशे रुपयेच मिळणार, एकवीसशे रुपयेच मिळणार. पण मात्र या अपेक्षेहून लक्षात ठेवा, खुद्द राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे आणि एकवीसशे रुपये मिळणार नाहीत कधीपासून, एप्रिलपासून, अशा प्रकारच्या त्यांच्या वक्तव्यातला स्पष्ट अर्थ निघतो. ते काय म्हणाले ते तर मी तुम्हाला ऐकवणारच आहे, पण तत्पूर्वी लक्षात ठेवा त्यांनी हे सांगितलं त्या विधानामध्ये जे आता मी तुम्हाला त्यांचं वक्तव्य ऐकवणार आहे तर त्याच्यामध्ये सांगितलं त्यांनी सरकारातील मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मंत्र्यांनी याबद्दल जे एप्रिलपासून ज्या एकवीसशे रुपये मिळणार असे भाष्य केले नव्हते, असं कोण म्हणाले, आदितीताई तटकरे म्हणाले. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकवणार आहे. त्यानंतर आता त्यांनी जे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे वक्तव्य केले ते सांगतोय मी. त्यानंतर त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही जाहीरनाम्यामध्ये तर सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये देणार, तर त्यांनी सांगितलं की जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो, त्यामुळे एकवीसशे आम्ही देणारच, आणि इव्हन त्यांनी सांगितलं की शंभर टक्के देणार असं पण ते म्हणाल्यात.
शंभर टक्के देणार, परंतु एप्रिलपासून देणार नाही. तर कधी द्यायचं, कोणत्या येणाऱ्या वेळेस देणार, पण येणाऱ्या कोणत्या वेळेस देणार याबद्दल क्लॅरिटी दिलेली नाही, स्पष्टीकरण दिलेलं नाही. म्हणजेच काय की त्यावेळी आम्ही ठरवू की कोणत्या वेळेस द्यायचं. म्हणजे थोडक्यात आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये मिळतील असं सर्वांना वाटत होतं, पण मात्र या आशेहून लक्ष म्हणजे लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की एकवीसशे रुपये मिळतील, पण पंधराशे रुपयेच मिळणार आहेत एप्रिलच्या नंतर. पण एकदा आदितीताई तटकरे काय म्हणाल्यात हे आपण ऐकूयात, म्हणजे मग तुम्हाला क्लिअर होईल की एक्झॅक्टली आदितीताई तटकरे काय म्हणाले आहेत. ऐका,
एकवीसशेच्या संदर्भातला आपण त्या निमित्ताने उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर इतर शंभर टक्के देणार ना. जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही. पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल.
म्हणजे याच्यामधनं दोन गोष्टी क्लिअर झाल्या. एक तर एप्रिलपासून देणार नाही सरकार एकवीसशे रुपये वाढीव, हे क्लिअर झालं. आणि दुसरा मुद्दा की एकवीसशे रुपये कधीच मिळणार नाहीत अशा प्रकारचं पण त्यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं नाही. म्हणजे मिळणार, परंतु कधी मिळणार हे सरकार येणाऱ्या वेळेस ठरवणार आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की आम्ही आतापर्यंत कुणाला असं नाही म्हणालो की एप्रिलपासून मिळणार आहेत वगैरे वगैरे, परंतु ठीक आहे, कारण हे सरप्राईज आहे, आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अपेक्षा होती एप्रिलपासून जे आहे एकवीसशे रुपये खात्यावर यायला सुरुवात होईल. पण आता यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट मी ही सांगू इच्छितो की कमीत कमी जे येणाऱ्या वेळेस जे काही सरकार जे सरकारची जी काही भूमिका आहे तर ती येणारा वेळ म्हणजे खूपच दोन तीन एक दीड वर्षांनी नसावा, तर तो दोन तीन महिन्याच्या आतच जे आहे एकवीसशे रुपयावर एक ठाम निर्णय सरकाराकडून येईल अशी आपण अपेक्षा करूयात. तुर्तास एक लक्षात ठेवा, एकवीसशे रुपये एप्रिलच्या नंतर पण मिळतील या अपेक्षावर अजिबात कोणी बसू नका. एप्रिलच्या नंतर पण पंधराशे रुपयेच मिळतील. काही लाडक्या बहिणींना वाटेल की ठीक आहे ना पंधराशे तर पंधराशे, काहींना वाटेल नाही नाही पंधराशे कसं काय, सरकार तर म्हटलं होतं एकवीसशे रुपये देणार.
तर लक्षात ठेवा, आत्ता सध्या तुर्तास तरी आपल्याला मार्चपर्यंत, म्हणजे उद्या तर वितरण तर ऑब्व्हियसली मला नाही वाटत उद्या पण होईल, पण झाला तर आपण खूपच चांगलं. आज काय कुणाला पैसे मिळाले नाहीत, काही लोक लगेचच एक दिवस पण त्यांच्याकडे जे आहे वाट पाहायला त्यांचा संयम ठेवत नाहीत, ते त्यांना वाटतं नाही ना आजच भेटायला पाहिजे, आजच भेटायला पाहिजे, असं नाही. कधी कधी लक्षात ठेवा, सात तारखेपर्यंत स्वतः खुद्द राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री सांगितलेलं आहे की मिळतील. राहिला मुद्दा बघा, एक स्टेटमेंट जे मला पण स्वतः जे काही हे नाही वाटलं, म्हणजे तेवढं मला बा पचलं नाही, ते म्हणजे काय की एकवीसशे रुपये एप्रिलपासून मिळणं अपेक्षित होतं बघा, परंतु त्यावरून सरकार एक पाऊल मागे आलेलं आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्या नाही तर सात तारखेपासून, उद्या आलं तर खूपच खूप छान, पण सात तारखेला तुमच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होईल. आणि किती पैसे येतील, पंधराशे पंधराशे रुपयांचे मिळून तुमच्या खात्यावर एकत्रित तीन हजार रुपये जे आहे तुम्हाला सात तारखेला मिळतील. कोणीही काळजी करू नका. काही लोक असे पण आलेत आणि त्यांनी कमेंट्स केल्या की सर काय तुम्ही इथे फेक न्यूज दिली, कशाची फेक न्यूज दिली की आज पण वितरण चालू झालं असं सांगा. आता कसं सांगणार तसं, जर झालेच नसतील, लोकांना मिळालेच नसतील पैसे तर, कारण लोक विश्वासाने व्हिडिओ पाहतात, त्यामुळे त्या पद्धतीने तेवढ्या क्वालिटीचा त्यांचा जो विश्वास आहे तर तो राहावा, त्यासाठी कुठल्याही प्रकारची चुकीची अपडेट इथे दिल्या जात नाही, हे सर्वांना माहीत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. लक्षात ठेवा, एकवीसशे रुपये लगेचच एप्रिलच्या नंतर मिळणार नाही किंवा एप्रिलच्या पासून मिळणार नाही म्हणून नाराज होऊ नका. येणाऱ्या वेळेस नक्कीच जे आहे आपल्याला जसं आता काही दिवसापूर्वीच वाटत होतं की पुढचा आठवा हप्ता मिळतोच की नाही, आणि हे पहिल्या हप्त्यापासून आहे, लक्षात ठेवा. योजना वगैरे काहीही प्रॉब्लेम येणार नाही योजनेला, कोणीही काही काळजी करायची गरज नाही. येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच याच्यावर पण पॉझिटिव्ह जे आहे सरकारकडनं निर्णय येईल. पण एक लक्षात ठेवा, एप्रिलपासून यायला पाहिजे होता, हे मात्र माझी एक त्याला आपण म्हणूयात की अंतःकरणातनं इच्छा होती की लवकरात लवकर एकवीसशेचं जे आहे वितरण त्या नियमानुसार व्हावं, तर परंतु दुर्दैवाने जे आहे आदितीताई तटकरे यांचं आज जे आहे विधान आलेलं आहे की एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये तरी त्याबद्दल कुठल्याही प्रकारची हालचाल झालेली नाही किंवा त्यावर होणारही नाही, म्हणजे एप्रिलपासून. पण मात्र योजनेचं जे काही वितरण आहे पंधराशे रुपये याप्रमाणे ते चालू राहील. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल, आता मी वेगवेगळे जे काही ऑक्टोबरच्या वगैरे वगैरे फॉर्मच्या बाबतीत पण इथून पुढे बोलणार आहे, काही काळजी करू नका. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.